हा प्लॉट बघतोय, हा उन्हाळ कांद्याचा प्लॉट आहे. हे कांदे आज कंप्लीट 2.5 महिन्याचे होत आहे. जर याची आपण जर मान जर बघितली तर हे बघू शकता, एकदम मान ही जाड आणि खाली कांदा होण्यासाठी आता सुरुवात झालेली आहे. जो हा कांदा आहे हा सरीवरती लावलेला आहे आणि याला थोडं मान जाड होण्यासाठी जे औषध मारतो आपण ते थोडं लेट झाल्यामुळं, पण तरी कांदा हा बेस्ट दिसतोय आपल्याला. सरीवरती आहे एकदम टॉपमध्ये. तर आपण जर कांद्याची पात जर बघितली, याला आज 1 2 3 4 5 6 7 8 8 या 8 अशी कांद्याची पात आहे. आणि कांदा हा खूप खाली खूप मान ही जाड झालेली आहे आणि कांदा पण खाली होतोय. 2.5 महिन्याचा कांदा झालेला आहे हा, एकदम बेस्ट कांदा आहे. पात अजून हिरवी आहे. अजून 3 महिन्याचं होईपर्यंत कांदा हा खाली बेस्टमध्ये राहील. एकदम टॉप क्वालिटीमध्ये माल होणार आहे. याला आता फक्त एक फवारणी करायची, ती म्हणजे 3-3.5 महिन्याचे झाल्यानंतर एक औषध आहे रसायन उतरायचं म्हणून खाली कांदे होते, मग त्या औषधने ते मारल्यावरती कांदे 15 दिवसात काढायला येत असतात. मध्ये जरी जाऊन बघितलं आपण, एक नंबर कांदा आहे. खाली कांदा होण्यासाठी सुरुवात झालेली आहे आता. जो हा कांद्याचा प्लॉट बघताय मित्रांनो, हा उन्हाळ कांद्याचा जो प्लॉट आहे आणि हा कांदा जो आहे हा 2.5 महिन्याचा झालेला आहे. याची जर मान जर बघितली ही एकदम टॉप क्वालिटीमध्ये झालेली आहे. खाली कांदा पण होण्यासाठी सुरुवात झालेली आहे आता. आणि हा कांदा जो आहे हा सरीवरती लावलेला आहे मित्रांनो, सरीवरती लावलेला. आणि जो प्रत्येक कांदा हा आता सारखा झालेला आहे.